कालच्या रीलमध्ये बघितला, सगळं फिरून वगैरे झालं. मग होतं टायमिंग जेवणाचं. मग रूमवर आलो आणि मस्तपैकी छान असं जेवण केलं. जेवण पण एक नंबर होतं. इथं भाकरी घेतलं तर पंचवीस रुपये असत्या आणि चपाती घेतलं तर दहा रुपये असत्या. दुसऱ्या सकाळी कस्टमरला जायचं होतं बीचवर पोहायला, मग त्यांना घेऊन आलो परत तारकर्लीवर. कस्टमर एन्जॉय वगैरे करायला गेलं, तिकडनं आलो, जेवण वगैरे केलं आणि आता जायचं होतं ते म्हणजे कुठं आपल्याला इथं सिंधुदुर्ग फोर्टवरती, म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. मग बोटीत बसलो. आता बोटीचा चार्जेस कसं आहेत म्हणाल तर बोटीत पर पर्सन शंभर रुपये आहे आणि लहान मुलांसाठी पन्नास रुपये तिकीट आहे, म्हणजे हाफ तिकीट आहे. त्याच्यात बोट पोचली आणि हा किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. आता ह्या किल्ल्याच्या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच इथं तुम्हाला हे शिलालेख बघायला मिळतोय, ज्याच्यावरती संपूर्ण माहिती दिलेली आहे. पण ज्यावेळी तुम्ही किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश करताय त्यावेळी तुम्हाला ते छोटंसं मंदिर बघायला मिळतंय आणि याच्या आतमध्ये किल्ल्याचा मेन दरवाजा वगैरे लागतोय. आता ज्यावेळी तुम्हाला बोटीतून उतरताय त्याचवेळी तुम्हाला उजव्या बाजूला हा तुम्हाला शिलालेख बघायला मिळतोय, जे की मला आधी लक्षात नव्हता, म्हणून म्हणजे समजला नव्हता, म्हणून मी आत गेल्यानंतर परत बाहेर आलो आणि हे शिलालेख तुम्हाला दाखवलं आहे. आता या शिलालेखावरती सिंधुदुर्ग किल्ला कोणी बांधला, क-, क-, कोणत्या साली बांधला आणि त्याच्यानंतर त्याचं अक्षांश काय, रेखांश काय, ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर ह्या किल्ल्यावरती तुम्हाला अजून एक गोष्ट म्हणाल तर काही तर गाईड वगैरे पण अवेलेबल आहेत, गाईड वगैरे पण मिळतात, नाही असं नाही, पण ह्याची माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही बघून घ्या, तुम्ही पण वाचून घ्या माहिती याची. आता कोणत्या बेटावर म्हटलं तर हा कोराटे बेटावर आहे. आता इथले हा शिलालेख वगैरे बघून आतमध्ये गेलो आणि इथं बघितलं तर शिवराज्य राज्य शिवराजेश्वर सॉरी शिवराज श्री शिवराजेश्वर मंदिर आहे, जे की छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे. आता इथे सगळं माहिती दिलेली आहे. हे हिंदवी हे मंदिर हिंदवी स्वराज संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे. आणि विषय कसा आहे भावानो, इथं आतमध्ये शूटिंग वगैरे करायला परमिशन नाही आहे, पण मी आतला व्हिडिओ काय दाखवायला नाही, पण आतमध्ये मूर्ती कशी आहे ते तिथं तुम्हाला रीलमध्ये बघून जाईल. त्याच्यानंतर मंदिरात दर्शन वगैरे महाराजांचं घेतलं आणि सरळ पुढं आलो. इथं आल्यानंतर तुम्हाला इथं एक जलाशय बघायला मिळतोय, त्याची पण इथं माहिती दिलेली आहे. जलाशयामध्ये दूध भाव साखर असं म्हणजे ज्यांची नावं वगैरे आहेत, अं, त्या ह्यांची जलाशयांची, तसंच बोर्ड वगैरे लिहिलेलं आहे. तिथं दोन जलाशय आहेत आणि इथं प्रत्येक ठिकाणी तिथं बोर्ड वगैरे लिहिलेलं आहे. आणि ह्यात जाताना कोणी चप्पल वगैरे घालून जाऊ नका असा बोर्ड त्यांनी दिला आहे माहितीचा. आता ते सगळं बघितलं आणि वेळ होती तटबंदी बघायची. मग काय चालला की भाऊ तुमचा त तटबंदी बघायला. आता इथला रस्ता खूप अवघड आहे, त्याच्यामुळे लय सांभाळून जायला लागते. हे दिसायला सोपं दिसायला तर लय कठीण आहे. आत्ता जर एवढं कठीण आहे तर त्या किती कठीण असेल बघा. त्याच्यात तर मस्तपैकी एक फोटो काढूया म्हटलं किल्ल्यावरती. आणि किल्ल्याच्या बाजूची तटबंदी आहे आणि त्याच्यासमोर दिसणार तुम्हाला मस्त असं निळसर समुद्र आहे. आणि आता इथनं तटबंदी एक क्रॉस केली, परत दुसऱ्या तटबंदीवरती चढून जावं लागतं. तिथं पण चढून आलो. आता पुढचा भाग पुढच्या रीलमध्ये. आणि किल्ला वगैरे बघून आम्ही रिटर्न निघालो रूमकडं. तर रील आवडल्यास लाईक नक्की करा.